आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. स्वतःची कार असावी हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हेच स्वप्न जर करिअरच्या सुरुवातीस साकार होणं हे फार अवघड आहे. परंतु अभिनेत्री सानिका भोईटे हिने तिच्या मेहनतीच्या बळावर तब्बल बावीसव्या वर्षी तिच्या आयुष्यातील पहिली कार खरेदी केली आहे. सूत्रांच्या नुसार गेल्या वर्षी तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलेला. त्यात तिने आईला विचारलं, आई तुला यावर्षी माझ्याकडून काय हवं आहे? आईनं सांगितलं, तू एक फोर व्हीलर खरेदी कर. आणि सानिकाने तिच्या आईचं स्वप्न त्याच वर्षाच्या अखेरीस पूर्ण केलंय. अभिनेत्री सानिका भोईटेने आजवर पोरी तुझ्या नादानं, भन्नाट पोरगी, हुरपरी, रूप साजरं, तुझी माझी यारी, साज तुझा अशा अनेक मराठी गाण्यांमध्ये अभिनय केलाय. तिच्या सर्वच गाण्यांचे व्ह्यूज हे मिलियन पार केले गेले आहेत. सध्या तिचे इंस्टाग्रामवर एक मिलियन फॉलोअर्स आहेत, तर तिच्या यूट्यूब चॅनलवर दोनशे हजार सबस्क्रायबर आहेत. सोशल मीडियावर तिचा फार मोठा चाहता वर्ग देखील आहे. अभिनेत्री सानिका भोईटे तिच्या करिअरविषयी सांगते, मी साताऱ्यातील फलटण या गावातून पुणे येथे शिक्षणासाठी एकटीच आले. पुण्यात मी सावित्रीबाई फुले विद्यापीठातून दोन हजार बावीसमध्ये बॅचलर इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचं माझं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आणि आता मी पुण्यातच राहते. माझं शिक्षण सुरू असताना मला ग्लॅमरस बॉलिवूड जगाची भुरळ पडली. मी वयाच्या अठराव्या वर्षापासून इंस्टाग्रामद्वारे तब्बल बावीसपेक्षा जास्त मोठ्या ब्युटी ब्रँडसोबत काम केले. शिवाय मी अनेक मराठी म्युझिक अल्बममध्ये देखील काम केले. त्यात सोशल मीडिया हे असं माध्यम आहे जिथे आपल्या आपल्यातील टॅलेंट लोकांपर्यंत सहज पोहोचवू शकतो. हा प्रवास सोपा नव्हता, परंतु मी कायम प्रामाणिक प्रयत्न करेन. भविष्यात संधी मिळाल्यास मला वेबसिरीजमध्ये काम करायला नक्की आवडेल. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.